Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आता कुठल्याही गोष्टी करायची गरज नाही. सगळेच मराठा समाजाचे लोक कुणबी प्रमाणपत्र घेत आहेत आणि ओबीसींमध्ये येत आहेत, त्यामुळे मराठा समाज महाराष्ट्रात शिल्लकच राहणार नाही. सगळे कुणबीच होणार आहेत, त्यामुळे कुठल्याही उपायांची गरज आहे असं मला वाटत नाही, असं छगन भुजबळ यांनी म्हटले आहे. सगळेच्या सगळे मराठा जर कुणबी होणार आहे तर मग क्युरेटिव्ह पिटिशन करा किंवा बिल आणा, पण बाहेर कोण राहणार आहे? आयोगाचे लोकही राजीनामा देत आहेत. हा ओबीसींचा आयोग राहिलाच नाही, हा मराठ्यांचा आयोग झाला आहे, असंही छगन भुजबळ म्हणाले. मनोज जरांगे पाटील माझ्या विरोधात रोज बोलतो, कारण त्याशिवाय त्याचं भाषण कुणी ऐकणार नाही. हरिभाऊ राठोड गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसी समाजात फूट पाडण्याचं काम करत आहेत, असाही आरोप छगन भुजबळ यांनी केला. सध्याच्या घडीला दादागिरीने कुणबी प्रमाणपत्र दिली जात आहेत, खोटी प्रमाणपत्र दिली जात आहेत, तसंच पुढेही होणार आहे. यापुढेही जात पडताळणीच्या वेळी हेच होणार आहे. दादागिरी करणार आणि अशीच प्रमाणपत्र घेतली जाणार आहेत. ओबीसींवर चर्चा घेऊन काय करायचंय? आता सगळे मराठा ओबीसी होणार आहेत. महाराष्ट्रात मराठा शिल्लकच राहणार नाहीत. महाराष्ट्रात सगळे कुणबी होणार. मनोज जरांगेला कुणीतरी उंचीवर घेऊन जात आहे, त्यांच्या मनाप्रमाणे गोष्टी घडत आहेत, हेच कारण आहे त्यामागे, असंही छगन भुजबळ म्हणाले आहेत.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.